भाजपचे देशात 240 खासदार निवडून आले. सरकार स्थापनेवेळी 272 खासदारांची गरज लागते, त्यामुळे भाजपलाही मित्रपक्षांचा हात धरावा लागला. त्या मित्रपक्षांमध्ये वरचढ ठरले ते बिहारच्या जनता दल युनायटेडचे अध्यक्ष नितीश कुमार आणि आंध्र प्रदेशमधल्या तेलुगू देसम पक्षाचे अध्यक्ष चंद्राबाबू नायडू. हे दोन नेते जरी तुम्हाला दिल्लीत रुबाबात दिसत असले तरी मात्र त्यांचं 2024च्या लोकसभेतलं स्ट्रगल तुमच्यापर्यंत कदाचित पोहोचलंच नसेल. या दोघांपैकी खरं स्ट्रगल होतं ते म्हणजे चंद्राबाबू नायडू यांच्या पक्षाचं. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून 12 जून रोजी 74 वर्षीय चंद्राबाबू नायडू चौथ्यांदा शपथ घेतील. आंध्र प्रदेशात झालेल्या लोकसभा आणि विधानसभेत चंद्राबाबूंच्या पक्षाने मिळवलेलं यश पाहायचं झाल्यास 25 लोकसभेच्या जागांपैकी तब्बल 16 जागांवरती त्यांनी विजय मिळवलाय. बरं, फक्त लोकसभेत नाही तर त्यांच्या पक्षाने विधानसभेतही मोठी बाजी मारली आहे. आंध्र प्रदेशमधल्या 175 विधानसभा जागांपैकी तब्बल 135 जागांवर चंद्राबाबू नायडूंच्या तेलुगू देसम पक्षाने बाजी मारली आहे. त्या खालोखाल जनसेवा पक्षाने 21, भाजपने 8 आणि सध्या सत्तेत असलेल्या YSR काँग्रेसने फक्त 11 जागा जिंकल्या आहेत. आंध्र प्रदेशात लोकसभा निवडणूक असो की विधानसभा, दोन्हीकडे डंका वाजलाय चंद्राबाबू नायडूंचा. पण या सगळ्यांमध्ये मेहनत होती ती चंद्राबाबू नायडूंचे चिरंजीव नारा लोकेश आणि नारा लोकेश यांची पत्नी नारा ब्राह्मणी यांची. आता ब्राह्मणी आणि नारा लोकेश यांची लोकसभा आणि विधानसभेत कारकीर्द कशी राहिली, चंद्राबाबूंच्या विजयात त्यांचा वाटा कसा होता, हेच आपण पुढील काही मिनिटात पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तेलुगू देसम पक्षाची आत्ताची आघाडी समजून घेण्यासाठी 2019 मधली पिछाडी समजून घ्यावी लागेल. 2019च्या लोकसभेत जगनमोहन रेड्डींच्या YSR काँग्रेसने 25 पैकी 22 जागा जिंकल्या होत्या, तर तेलुगू देसम पार्टीने 3 जागांवरती यश मिळवलं होतं. 2019च्या विधानसभेचा विचार केला तर 175 जागांपैकी YSR काँग्रेसने 151 जागा जिंकल्या होत्या, तर तेलुगू देसम पार्टीला फक्त 23 जागांवरती यश मिळालं होतं. परिणाम काय झाला तर 2019 मध्ये YSR काँग्रेसचे जगनमोहन रेड्डी मुख्यमंत्री झाले. 9 सप्टेंबर 2023 रोजी सकाळी 6च्या दरम्यान आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांना CIDच्या आर्थिक गुन्हे शाखेने अटक केली. कलम 120 ब, 420 आणि 465च्या कलमांतर्गत त्यांना अटक करण्यात आली होती. राजमुंद्री मध्यवर्ती कारागृहात त्यांनी 53 दिवस घालवले. आंध्र प्रदेश उच्च न्यायालयानं चंद्राबाबू नायडू यांना 31 ऑक्टोबर रोजी तात्पुरता जामीन मंजूर केला. अटकेच्या दिवशी JSP प्रमुख पवन कल्याण ही चंद्राबाबूंना भेटण्यासाठी तुरुंगाच्या समोर ठाण मांडून बसले होते. चंद्राबाबूंच्या या अटकेनंतर आंध्र प्रदेशात मोठ्या राजकीय घडामोडी घडल्या. वातावरण ढवळून निघालं. फक्त चंद्राबाबू नाही तर त्यांचे चिरंजीव नारा लोकेश ही आंध्र प्रदेशच्या राजकारणातले हिरो ठरले होते. जानेवारी 2023 मध्ये प्रदेशात तब्बल 400 दिवसांची 4000 किलोमीटरची पदयात्रा नारा लोकेश यांनी काढली होती. त्यामुळे कमजोर झालेल्या तेलुगू देसम पार्टीला पुन्हा उभारी मिळाली होती. लहानग्यांपासून वयोवृद्धांना भेटणे, त्यांच्याशी संवाद साधणे आणि समस्या समजून घेणे अशा मुद्द्यांनी ही पदयात्रा चांगलीच चर्चेत राहिली होती. पण 2023च्या शेवटापर्यंत नारा लोकेश यांच्यावरही अटकेची टांगती तलवार लागली होती. त्याआधी पोलिसांवर हल्ला करण्याचा आरोपही नारा लोकेश यांच्यावरती झाला होता. आपल्यावर असलेल्या अटकेच्या टांगत्या तलवारीमुळे विरोधकांना थेट उत्तर देण्याचं नारा लोकेश टाळू लागले. किंबहुना त्यांच्या जागी आल्या नारा लोकेश यांच्या पत्नी नारा ब्राह्मणी. चंद्राबाबूंवर भ्रष्टाचाराचे आरोप करून तत्कालीन जगनमोहन रेड्डी सरकारनं त्यांना तुरुंगात टाकलं होतं. त्याचा 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीवर परिणाम होणार हे ठरलेलंच होतं. त्यामुळे ब्राह्मणी यांनी पक्षाची जबाबदारी आपल्या हातात घेतली. पक्षातील महिला संघटन सांभाळणे, उमेदवारांचा प्रचार करणे, जिथे पक्षाची ताकद कमी आहे त्या भागातील राजकीय सूत्र हलवणे, पदयात्रा, रोड शो, जनसंपर्क अशी कामं ब्राह्मणी करू लागल्या. ब्राह्मणी फक्त पक्षाची कामं करत नव्हती, तर तत्कालीन जगनमोहन रेड्डी सरकारच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी ब्राह्मणी पुढे येऊ लागल्या. विशेष म्हणजे ब्राह्मणी यांचं राजकारणातलं हे पहिलंच पाऊल होतं. राजकारणाशी काही संबंध नसताना किंवा राजकीय उतार चढाव माहिती नसताना ब्राह्मणी यांच्यावर पक्षाची जबाबदारी येणं आणि ती यशस्वीरित्या सांभाळणं यामुळे ब्राह्मणींची देशभर चर्चा होऊ लागली. यंदा नारा लोकेश हे आंध्र प्रदेशच्या मंगलगिरी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढत होते. 2019 मध्ये नारा लोकेश यांचा पराभव YSRच्या अल्ला रामकृष्ण रेड्डी यांनी केला होता. तर यंदा नारा लोकेश यांच्या विरोधात YSR काँग्रेसकडून मुरगुडू लावण्या मैदानात होत्या. त्यामुळे आपल्या मतदारसंघाची संपूर्ण जबाबदारी लोकेश यांनी ब्राह्मणी यांच्याकडे सोपवली आणि ती त्यांनी चोखपणे पार देखील पाडली. ब्राह्मणी या चंद्राबाबू नायडू यांचे मेवणे आणि टॉलिवूड अभिनेते एन बाळकृष्ण यांच्या कन्या आहेत. याच एन बाळकृष्ण यांचे वडील NT Ramarao यांनी TDPची स्थापना केली होती. लग्नापूर्वी ब्राह्मणी ही सिंगापूरच्या एका कॅपिटल व्हेंचर फर्ममध्ये काम करत होती. सध्या ती नायडू कुटुंबाचा हेरिटेज फूड्स हा व्यवसाय सांभाळते, तर तिचं स्टॅनफोर्ड बिझनेस स्कूलमधून MBAचं शिक्षण पूर्ण झालंय. एक फूड व्यवसाय सांभाळणारी महिला उद्योजक वेळ आली तर एका राजकीय पक्षाला संकटातून बाहेर काढू शकते, हे इथं ब्राह्मणीने दाखवून दिलं. ब्राह्मणीसारख्या अनेक महिला महाराष्ट्राच्या राजकारणातही आहेत. त्या कोण असू शकतात हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या चॅनलला आता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.